रत्नागिरी जिल्ह्यातील अ, कर्दे या गावाला प- पर्यटन क्षेत्रामध्ये अ, उत्कृष्ट अ, पर्यटन गाव अ, पुरस्कार दोन हजार चोवीस हा अ, भारत सरकार अ, मंत्रालयाकडून प्रदान करण्यात आले आहे. आणि अ, रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील अ, समुद्रकिनारी वसलेले सुंदर हे हे गाव आहे. स्वच्छ असा समुद्र किनारा आणि पांढरं अ, पांढरी शुभ्र वाळू, यामध्ये अ, नयनरम्य असा निसर्ग, यामुळे अ, पर्यटकांना अ, भुरळ घालत आहे. अ, या गावाला अ, तिन्ही बाजूनी लावलेला अ, सुंदर असा अ, हिरव्या शालूने नटलेला न- डोंगर, यामुळे अ, प- पर्यटक अ, इथे भुरळ घालत आहेत. आणि या अ, सर्वांचा विचार करून अ, या- या गावात असलेला नारळ खोपडी यांच्या बागा आणि प्रत्येक घरोघरी असणारा अ, व्यवसाय, या व्यवसायामुळेच हा पर्यटन अ, कृषी पर्यटन पुरस्कार हा त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार जो भेटलेला आहे त्यामुळे अ, गावातील सर्व अ, लोकांना आनंद झालेला आहे. समीर
मिळाली आहे, त्यामुळे विकसित झालेलं आहे आणि गावात वेगवेगळ्या सुधारणा होत आले झालेल्या आहेत. त्यामुळे या त्या ह्याच्याच कारणासाठी आपल्याला एक पुरस्कार मिळालेला आहे.
सांस्कृतिक जतन म्हणजे थोडक्यात कुठलीही पर्यावरणाची हानी न करताना सगळं म्हणजे सांस्कृतिक वारसा जपून शेती, सगळे नारळ, पोफळी, सगळ्या बागा जपून सगळं व्यवसाय चालू ठेवणे, परत घरघर प्रत्येक घरगुती व्यवसाय, थोडक्यात म्हणजे घरगुती जेवण, सगळं चुलीवरचं जेवण, हे प्रकारचं सगळं सगळं जतन करूनच सगळा पुढे व्यवसाय चालू ठेवलेला आहे. तसंच समोर अथांग समुद्र आहे, त्याचेही पर्यटन आस्वाद घेतात. तसंच शेती ठराविक पर्यटन असं म्हणजे शेतीच्या काळात आले, लावण्याच्या काळात तर तिथेही ते आनंद घेऊ शकतात. या प्रकारे सगळं जतन करूनच पुढे हा व्यवसाय चालू ठेवलेला आहे.
भारत सरकारने जो कृषी पर्यटन म्हणजे गेले त्या स्पर्धेमध्ये आमच्या कर्दे गावाला पुरस्कार जो मिळालेला आहे त्या आणि आमच्या निसर्गाचा सौंदर्य राखून म्हणजे आंबा, काजू लागवड, जसे नारळ पोफळींच्या बागेत जो कृषी पर्यटन म्हणजे केलेलं आहे ते राखून आणि निसर्गाचा समतोल कुठल्याही प्रकारचा एक केलेला नाही. त्या निसर्गाच्या समतोलाचे ते करून औचित्य साधून आम्ही जेव्हा कृषी पर्यटन केलेलं आहे त्यात आम्हाला भारत सरकारने पुरस्कार मिळालेला आहे. त्या ह्याच्यात.
ऑनलाईन जेव्हा मला माहिती द्यायची द्यायची होती त्यावेळेस आम्ही सरपंचानी वगैरे सगळ्या म्हणजे आम्ही आमच्याकडे सध्या आता हॉटेल व्यवसाय खूप म्हणजे आता प्रगत होत चालला आहे दिवसेंदिवस, म्हणजे त्याच्यावरतीच भर चालला आहे. म्हणजे शेती आणि ह्याला कंबाईन करून पुढे आपलं कसं हे करता येईल याच्यानुसार याच्यावरती जास्त भर दिला गेला आणि मग आम्ही याच्यामध्ये भाग घेतला आणि पुढे सरपंचांनी मग सहकार्य करून मग पुढे आम्ही अवॉर्डसाठी म्हणजे याच्यामध्ये भाग घेतला आणि मग भारत सरकारने याची दखल घेऊन आम्हाला पुरस्कार दिला.
किती आनंद आहे तुम्हाला पुरस्कार मिळाला?
खूपच खूपच एकदम.
गावातल्या तरुणांना इथे रोजगार कसा मिळतो?
रोजगार आता जास्तीत जास्त आमचा तर पर्यटन व्यवसायच इथे चालतात आणि खूपच म्हणजे अगदी स्टेट आउट ऑफ कंट्रीचे देखील लोक आपल्या इथे येतात इथे आणि व्यवस्थित असतं सगळं.
आज आम्हाला पुरस्कार मिळाला त्याबद्दल खूप अभिमान आहे की एवढा अभिमान आहे की ते आमच्या आनंद म्हणजे किंवा गगनात मावत नाही एवढा अभिमान आहे. आणि आम्हाला आज जे पुरस्कार मिळालं ते एक कृषी पर्यटक ह्याच्यातून मिळालेलं आहे.
कृषी पर्यटनामध्ये आपल्याला पुरस्कार मिळाला आहे. तुम्ही नेमकं काय केलं, गावाने असं काय केलं की त्या पुरस्कार तुम्हाला मिळाला?
आज गावाने ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलं, त्याच्यामध्ये आम्ही एक आम्हाला स्वच्छ असं समुद्र आहे आमच्या इथे कर्दे गावामध्ये एक.
Maharashtraतील रत्नागिरी जिल्ह्यातील कर्दे गावाला कृषी पर्यटन श्रेणीत सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाने जागतिक पर्यटन दिनानिमित्त या प्रतिष्ठित पुरस्काराची घोषणा केली. या स्पर्धेत सहभागी झालेल्या तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेश असे नऊशे एक्क्याण्णव गावांपैकी आठ वेगवेगळ्या श्रेणीमध्ये छत्तीस गावांची विजेते म्हणून निवड करण्यात आली. स्थानिक अर्थव्यवस्थेला महत्त्वपूर्ण योगदान देणारा देण्याच्या कृषी पर्यटनाला चालना देण्याच्या प्रयत्नासाठी कर्दे गावाला मान्यता मिळाली. रत्नागिरीच्या कर किनारपट्टीवर वसलेले कर्दे हे गाव स्वच्छ समुद्रकिनारे, पांढरी वाळू, नयनरम्य परिसर यामुळे पर्यटकांना आकर्षित करीत आहे. हा पुरस्कार Maharashtraसाठी अभिमानाची बाब आहे. यामुळे राज्याच्या पर्यटन विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. कृषी पर्यटन, महिला सक्षमीकरण, शाश्वत विकासाच्या नाविन्यपूर्ण दृष्टिकोनासाठी कर्दे गावाची निवड करण्यात आली आहे. गावाच्या पर्यावरण पर्य पर्यावरण पर्यटनाला चालना देण्यासाठी देण्यासाठी नैसर्गिक संसाधनाचा वापर, जलव्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन यासह विविध उपक्रम राबवले आहेत. शाश्वत पर्यटनाला चालना देण्याच्या गावच्या प्रयत्नाच्या स्थानिक पर्यावरण संस्कृती जतन करण्याचा त्याची वचनबद्धतेची मान्यता म्हणून हा पुरस्कार दिला जातो. धन्यवाद.